फायनली शेंगुळे झाले आणि मी आता टेस्ट करणार आहे, कारण की मला प्रचंड आवडतात. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर खूप उजेड येत आहे, त्यामुळे ना ब्लर दिसतंय थोडंसं ना, हे मी लावून घेते म्हणजे माझा फेस क्लिअर दिसणार. तर सकाळचे सव्वा अकरा झालेले आहे, मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिबेला गेलेले आहे स्कूलला. तर सकाळीच टिफिन झाला होता, पण त्यांच्यापुरतीच बनवलं होता मी आणि माझ्यासाठी मी शेंगुळे बनवणार आहे. शेंगुळ्याचं पीठ तर संपलं होतं, पण माझ्याकडे कुळीथ होतं आणि हे कुळीथ मी आता मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहे आणि नंतर मग आपल्या पिठासारखं मी त्याला चाळून घेणार आहे. तर खूप जणांचे प्रश्न आले होते मला का कोमलताई कुळीथ कसं दिसतं, काही ठिकाणी त्याला कुळथाचे शेंगुळे बनवतं, पण ऑथें नाशिकला कसं ऑथेंटिक वेने कुळथाच्या पिठाचे शेंगुळे बनवतात, पण काही ठिकाणी ना मिक्स पिठाचे पण म्हण बनवतात आणि त्याला हुलग्याचे शेंगुळेसुद्धा म्हणतात आणि याला कुळीथ तर म्हणतात आणि त्यासोबत हॉर्सग्रामसुद्धा म्हणतात. आणि खूप सारे प्रश्न हे पण यायचे का ते एक्झॅक्टली दिसतं कसं, तर तुम्हाला दाखवते. आणि हे थंडीमध्ये खूप खूप जास्त हेल्दी आहे. याचं म्हणजे आठवड्यातनं दोनदा तुम्ही सूप बनवा, आठवड्यातनं एकदा शेंगुळे बनवून खा, खरंच खरंच खूप हेल्दी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप हेल्दीसुद्धा आहे. तर चला तुम्हाला दाखवते हे कसं दिसतं एक्झॅक्टली. हे बघा, हे आहे कुळीथ आणि अशा पद्धतीने दिसतं आणि याला आहे ना निवडून घ्यायचं. अर्धा किलो मी आणले होते मागच्या वेळेस, विचार केला होता का चला पीठ बनवू, म्हणजे एक वर्ष एक एक वर्षापूर्वी आणून ठेवले होते आणि मध्ये मम्मी आली होती तेव्हा दोन किलो शेंगुळ्याचं पीठ घेऊन आली होती, तेव्हा भरपूर वेळेस आम्ही शेंगुळे केले होते, तुम्ही बघितलं असेल. तर आता हे हुल म्हणजे हे कुळीथ आहे, आता हे मी मिक्सरमध्ये ग्राइंड करते, मला दाखवते थांबा. मिक्सरमध्ये मी थोडे थोडे हे कुळीथ टाकून ग्राइंड करून घेते, एकदम बारीक पीठ करून घेते. फास्ट करते. आता थोडं थोडं करून आहे ना याचं पीठ करून घेणार आणि एका प्लेटमध्ये मी ना हे चाळले म्हणजे जे ग्राइंड केलेलं आहे ना हे जमा करणार. म्हणजे सगळं पीठ ना ग्राइंड करून झाल्याच्या नंतर मग आपण जसं गव्हाचं पीठ चाळून घेतो ना त्या चाळणीने मग हे पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे वरचं जे जाड असेल ना ते परत आपण ग्राइंड करू शकतो. आणि हे याला थोडंसं वेळ लागणार आहे, पण आज मला शेंगुळेच खायचे आहे. मला शेंगुळे खूप खूप आवडतात आणि म्हटलं चला बनवते माझ्यासाठी, आणि खायची पण खूप इच्छा झाली आणि माझ्यासाठी पण बनवायचंच होतं. तर मग मी सकाळीच विचार केला होता की नाही आज मला काय जरी झालं ना मला शेंगुळे खायचे आहे, तर त्याच्यासाठी मी या कुळथाचे कुळथाचं पीठ जरी करून बनवले ना तरी चालेल, वेळ लागला तरी चालेल, पण आज मी बनवून खाणार. तर आता हे ग्राइंड करून घेते मी, बघूया पीठ होतंय का नाही, तुम्हाला दाखवते मी.
पीठ तर झालेलं आहे, पण असं जाड आहे, तर त्याला आता एकदम बारीक करायला तर वेळ लागणारच आहे. एकदम पीठ करायचं आहे आपल्याला आणि मग चावून चावून मग ते बारीक पीठ जसं असतं ना तसं होऊन जाणार, पण वेळ लागेल एवढंच आहे. हे ग्राइंड झालेलं आहे ना, आता ह्या याच्याने चाळून घेते मी. आणि मी काय करणार आहे, परत एकदा हे चाळून झालेलं जे आहे ना परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आणि परत दोन तीन मिनिटं पाच मिनिटं ना कंटिन्यू ग्राइंड करणार. आपल्याला जसं गव्हाचं पीठ असतं ना तसं तेवढंच बारीक पाहिजे. जाड जाड असेल ना तर मग त्याला असं करता येणार नाही, जसं शेंगोळे बनवून तसं करता येणार नाही. पण जर तुम्हाला तुम्ही जर आउट ऑफ कंट्री राहत असाल तर मला तुम्हाला त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे ॲक्च्युली. का जे जे पण लोक आउट ऑफ कंट्री राहतात आणि ज्यांना शेंगोळे माहिती आहे, तुम्हाला जर शेंगोळे आवडत असेल ना तर इंडियन स्टोअरमधनं हे असे कुळीत घेऊन यायचे आणि त्यानंतर असं घरात आहे ना मिक्सर पाहिजे, पण तो पण असा मजबूत पाहिजे. आता माझ्याकडे कसं सुजाताचा मिक्सर आहे, तर हा मिक्सर घेऊन तुम्ही आरामशीर घरात पीठ बनवू शकता. आणि कारण की बाकीचे जे पीठ आहे इझिली अवेलेबल असतात, बाजरीचं झालं, गव्हाचं पीठ झालं, ज्वारीचं झालं, तर हे पीठ, नाचणीचं पीठ सुद्धा सगळं अवेलेबल असतं, कारण की ते पीठ घेणारे भरपूर लोक आहे. पण हे जे कुळथाचं जे आहे ना ते पीठ घेणारे खूप कमी असतील मे बी, त्यामुळे इथे तरी माझ्या इथे तरी आता मिळत नाहीये. तर तुमच्याकडे मिळत तर चांगलंच आहे, पण खायची इच्छा झाली तर असे कुळीत घेऊन या, घरात ग्राइंड करा आणि चाळून घ्या परत, आणि जेवढं पीठ पाहिजे तेवढं चाळून घ्या. आणि त्याच्यानंतर हे जे चाळलेलं पीठ आहे परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत ग्राइंड करून घ्या आणि परत चाळून घ्या. मला माहिती आहे थोडीशी लेंथी प्रोसेस आहे, पण आपल्याला शेंगोळे बनवायचे आहे तर शेंगोळ्यासाठी कसं एक असं गव्हाचं पीठ कसं जेवढं बारीक असतं ना तेवढं पीठ पाहिजे, म्हणून थोडे थोडे घेऊन हे मी जे आहे ना तर ते निवडून घेते आणि मिक्सरमध्ये बनवते. आणि परिबेलाला पण खूप आवडतात शेंगोळे, मग त्यांच्यासाठी पण मी बनवते. आणि हे कसं थोडं थोडं घेऊन निवडून घेते आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. मला माहिती थोडंसं पिठाचं मेसी झालेलं आहे, पण नंतर मी ते क्लीन करून घेणार. झालं ग्राइंड करून आणि हे चाळते मी आणि लगेचच किचन पुर पुसून घेणार, कारण की आता जेव्हा तुम्ही असं पीठ तयार करतात ना तर किचनवर असं थोडं पीठ पडतं आणि वाटणार सुद्धा नाही का हे पीठ आपण घरात ग्राइंड केलेलं आहे. गिरणीसारखं एकदम असं पीठ तयार झालेलं आहे बघा, आणि एकदम असं बारीक, एकदम बारीक हे बघा. कारण की ते चाळून परत सगळं ग्राइंड करून झाल्याच्यानंतर परत मी एकदम मिक्सरमध्ये केलं ना, त्यामुळे एकदम असं छान पीठ तयार झालेलं आहे. चला आता हे सगळं क्लीन करून घेते मी आणि याचा शेंगोळ्यामध्ये जे आपल्याला यूज करायचं आहे ते पण तयार केलं मी.
पीठ तर तयार झालेलं आहे. तर आता मला शेंगोळ्यामध्ये जे यूज करायचं आहे ते वाटण दाखवते. अख्ख्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरे घेतलेले आहे मी, लसूण घेतलेले आहे आणि एवढे असे भाजलेले शेंगदाणे. भाजलेल्या शेंगदाण्यामुळे शेंगदाण्यामुळे काय होतं, शेंगोळ्याचा जो रस्सा आहे ना तो थोडासा घट्ट होता घट्ट होतो आणि शेंगोळेसुद्धा खूप छान लागतात. आता हे एकदम आपण ग्राइंड करून घेऊ. हे बघा, मी बनवायला सुरुवात पण केलेली आहे आणि इतके छान होत आहे ना, असे वळल्या जात आहे व्यवस्थित, कारण की पीठ आहे छान आपण जसं गिरणीमध्ये दळतो अगदी तसं होतं, म्हणून थोडंसं जाडसर असलं असतं ना तर एवढे असे एकसारखे ना करता आले नसते, त्याच्या मध्ये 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 तुटले असते ते. आणि पाणी पण एका साईडला मी ठेवलेलं आहे, मोठं पाणी, त्याच्यामध्ये पाणी जास्त लागतं तुम्हाला माहिती आहे. याची ऑलरेडी रेसिपी आहे आपल्या चॅनलवर, नक्की करून बघा. ऑप्शन पण मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि मस्त आता गरम गरम शेंगोळे अशा थंडी थंडीच्या वातावरणामध्ये गरम गरम शेंगोळे मी खाणार आणि त्याचं सूप पण इतकं मस्त लागतं ना. थोडं जास्त सूप ठेवणार आहे कारण की परिबेलाला सूप पण आवडतं आणि हेल्दी आहे, तुम्हाला सांगितलं मी. आणि मला सवय झालेली ना, त्यामुळे मग असं पटापट पटापट करता येते, एकदम एकसारखं एकदम बारीक आहे बघा. ते हळूहळू सवय होते, लगेच जमतं असं नाहीये. आता लहानपणापासून बघते मी असं शेंगोळे बनवायचं तर मग असं मम्मी सोबत बसायचे आणि मग असे करायचे करायचे, मला आवडायचं ते. अगोदर मी खूप लहान होते तेव्हा जाड जाड करायचे असे, पण आता सवय झाली ना म्हणून हाताने आता पटापट बारीक करते. दोन दोन पण एका सोबत करता येतात मला. हे बघा शेंगोळे होत आहे, अर्धा तास तरी लागेल, स्लो गॅसवर ठेवावं लागतं. भरपूर अशी कोथिंबीर सुद्धा मी कट करून टाकलेले आहे. आता हे वरचं जे आहे ना ते पाणी ओतू नाही गेलं पाहिजे ॲक्च्युली, त्याच्यामध्येच म्हणजे चांगले म्हणजे जास्त चव असते. असं चमचा ठेवल्यामध्ये वरती नको ओतू जायला ते. आणि इतके सुंदर होतात ना हे शेंगोळे. आणि या अगोदर पण मी पीठ एकदा बनवलं होतं, पण ते थोडंसं जाडसर राहिलं होतं, कारण की खूप असं डबल डबल मी ग्राइंड नव्हतं केलं, म्हणजे जस्ट जे मी चाळून घेतलं होतं तसं बनवलं होतं. पण यावेळेस मी विचार केला ते चाळून झाल्याच्या नंतर परत ग्राइंडरमध्ये ना आपण पाच मिनिटं कंटिन्यू ना मिक्स करून घेऊ, म्हणजे त्याला कंटिन्यू चालू ठेवू. अक्षरशः एवढं पीठ झालं ना ते बघून बरं मला एकदम आनंद झाला खूप. आणि म्हटलं चला आता तर एकदम छान आणि चांगलं आहे ना, जर न नसेल काही गोष्टी अवेलेबल, खायची इच्छा झाली तर मग हे पण आपण यूज करू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त समजा काय कोणतं दुसरं धान्य असेल तर मग त्याचं पण करू शकता, म्हणजे नाचणी नाचणी झाली तर ती तर लवकर एकदम ग्राइंड होईल, कारण की ती काही एवढी एकदम हार्ड नाही राहत, कारण की हे कुळीद आहे ना असे कडक असतात, जसं गहू गहू कसं असतं अगदी तसंच टाईपमध्ये एकदम कडक असतं. पण नाचणीचं पीठ तर एकदम इझिली होईल. तर जर तुम्हाला नाचणीचं काही असं पेज बनवायची असेल किंवा भाकरी बनवायची असेल तर ते एकदम इझिली. आता मी अर्धा तास थांबते आणि किचनमध्येच मला बसावं लागणार, कारण की हे मध्ये मध्ये बघावं लागणार ना म्हणून.
फायनली शेंगुळे झाले आणि मी आता टेस्ट करणार आहे, कारण की मला प्रचंड आवडतात. इतकं भारी झालं ना, काय सांगू तुम्हाला. हम्म, एक नंबर. म्हटलं खायचे होते, करायचे झाले. आणि आता मस्त टी व्ही बघता बघता हे शेंगुळे मी एन्जॉय करणार आहे. मस्त सूप आहे त्याचं आणि थंडीमध्ये तर खूप भारी लागतात. तुम्हाला हे कसं वाटलं मला नक्की सांगा. चला मी आता जेवण करून घेते. आणि आता तीन वाजून दहा मिनटं झालेले आहे. थोड्या वेळात मला जायचं आहे परिबेलाला स्कूलला आणायला. तर नॉर्मली कसं मी चहा घेऊन जाते परिबेलाला आणायला, पण आज चहा प्या चहा पिण्याऐवजी ना मी मसाला दूध बनवणार आहे. आणि मसाला दूधचं मी मसाला जो आहे मसाला दूधचा तो ऑलरेडी मी बनवलेला आहे आणि तो पिणार आहे. हे बघा, बघा असं पे पिण्याची इच्छा झाली ना मसाला दूध, तर हे करून ठेवलं ना, एक चमचा टाकलं ना तर लगेचच होतं. आणि माहीत नाही का बरं नॉर्मली असं चहा घेतल्याशिवाय मग मला असं बाहेर जावंसं वाटत नाही, पण आज म्हटलं इच्छा होते तर म्हटलं तेच बनवू. आणि वाटलं असतं मग हे जे पेपर ग्लासेस आहे ना तर यामध्येच घेऊन मी गाडीमध्ये बसणार जर उशीर झाला तर मला घ्यायला, कारण की मला साडेतीन वाजता कसं पण आहे ना निघावं लागतं, कारण की तिथं पार्किंगचा तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम आहे. म्हणजे पार्किंग आहे पण मग तिथे सगळे पॅरेंट्स येतात ना, तर पार्क गाडी पार्क करायला ना जागाच राहत नाही. त्यामुळे मग दहा एक मिनटं किंवा पंधरा मिनटं काय करते मी लवकर जाते, जेणेकरून मला ना गाडी पार्क करायला मिळावी. चला आता बनवते गरम गरम मस्त दूध पिते, मसाला दूध, आणि नंतर मग निघते. बेला स्टडी करते आणि बघा हो, आणि इथे ना स्टडीचं खूप जास्त नसतं, एकतर रीड करायला देतात छोटे छोटे बुक्स.
मम्मा, मला एक आयडिया कसा असं लाईन करायचं.
आणि हे थांब बाबू, एक मॅथमॅटिक्सचं असतं इथे, हे पेज आणि हे पेज, आणि हे स्टडीचं असतं एवढंच. आणि हे करून मग टीचरला सबमिट करायचं असतं. तर बेलाचं चाललंय तिचं स्टडी करणं, आणि परी पण आता थोडा वेळ स्टडी करायला बसणार. जेवण वगैरे झाले. आज काय बनवलं होतं दोघांचं फेवरेट मम्मीने?
Same way.
शेंगुळे. दोघे एवढं खुश झाल्या ना. बेला तर म्हणते, बेलाला तर एवढा आनंद झाला, सगळ्यात जास्त बेलाला आनंद झाला. तर आली ती, जेवण केलं, ती म्हणते मी सगळ्यात अगोदर मम्मा जी स्टडी दिलेली आहे ती फिनिश करते आणि त्याच्यानंतर मग काय करणार, मग पेंटिंग काय करणार का पियानो वाजवणार, कपडे चेंज करणार, पियानो,
Pen कपडे चेंज, कपडे चेंज, पियानो करणार मी नंतर.
हा.
तू पण पियानो करणार वन बाय वन.
हा, मी
आणि तू स्टडी कधी करणार परी?
अ, मी करणार सिक्सला.
सिक्सला का?
दीदी बघ, सिक्स सेवन सिक्स सेवन.
ओके. आणि आता वाजलेले आहे साडेपाच.
हे बघ, इथे
Six seven.
हो, आणि इथे साडेपाच वाजलेले आहे आता. मला तर आता स्वयंपाक करायचा नाही, ऑलरेडी शेंगोळे जास्तीचे बनवलेले आहे. स्वयंपाक फक्त मनोजसाठी करायचा आहे. आणि इथे मी कुकरमध्येच मी चणे बॉईल केलेले आहे. म्हणून सांगितलं मला सलाड वगैरे कट करून, म्हणजे चणा चटपटी असं म्हणतो ना आपण, तर ते बनवून दे मला. तर म्हटलं ठीक आहे. तर मग जास्तीचेच होते, नंतर मी थोडे ते काढून ठेवणार आणि थोडे मनोजसाठी बनवणार. आणि नंतर मी दुपारी तर जेवण केलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे ते शेंगोळे ना खूप जास्त हेवी असतात. मी दुपारी खाल्ले होते पण साडेबारा वाजता नाही, हां साडेबारा वाजता, साडेबाराला नाही, मी एक वाजता जेवण करायला बसले होते ना, आणि नंतर अजून डायजेस्ट झालेलं नाही आहे. पण मी नंतर सहा साडेसहाला थोडंसं खाईल मी. आणि मला अजून भरपूर कामं आवरायची आहे किचनमध्ये, भरपूर भांडे आहे, तर ते मला डिशवॉशरमध्ये लावायचे आहे आणि डिशवॉशरमधले पण परत ठेवायचे, सगळं क्लीन करायचं आहे. आणि यांचं नंतर मग संध्याकाळचं जे रुटीन असतं ते उद्या आहे फ्रायडे, हाफ डे स्कूल असते, मग काही नाही. मग त्याच्यानंतर आला सॅटर्डे संडे, असा वीक हा पटकन निघून जातो ना, काहीच कळत नाही. चला, मनोजसाठी इथे मी चणा चटपटी बनवते. इथे कांदा, परत काकडी, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आहे ना कट करून घेतलेले आहे. आणि याच्यामध्येच मी ना बॉईल केले होते ना चणे, तर त्याचं पाणी काढून घेतलं साईडला. आणि चण्यामध्ये थोडीशी हळद, परत लाल मिरची पावडर, धने पावडर, थोडासा जो काळा मसाला आहे ना तो टाकलेला आहे. आणि थोडंसं मीठ ॲड करणार आणि भरपूर लिंबू ॲड करून हे सगळं मी त्यामध्ये ॲड करणार, कांदा टोमॅटो वगैरे. त्यांना हेवी खायचं नव्हतं काही. ॲक्च्युली मला चण्याची भाजी करायची होती, पण त्यांनी सांगितलं हे चणा चटपटीच बनव, झाले रेडी. जेवण तर झालं, पण माहीत नाही गुलाबजाम खायची खूप खूप इच्छा झालेली आहे, क्रेविंग झाली आज. माहीत नाही थंडीमुळे मला काय होतंय. शेंगोळे खायची इच्छा झाली, शेंगोळे खाल्ले आणि आता गुलाबजाम खायची इच्छा होती. आणि मी इंडियन स्टोअरला फोन केला का त्यांना विचारलं गुलाबजाम अवेलेबल आहे का, त्यांनी सांगितलं हो आहे गुलाबजाम. आणि म्हणून मग आता गुलाबजाम घ्यायला जाणार आहे आणि आल्याच्या नंतर गुलाबजाम मी खाणार आहे. चला आता इंडियन स्टोअरला जाते ना तेव्हा तुमच्याशी बोलते मी. हे बघा इथे एवढ्या साऱ्या मिठाई आहे, म्हणजे इवन गाजर मिठाई पण आहे, जिलेबी आहे ही. आणि इथे ही नॉर्मल आपली व्हाईट मिठाई, रसगुल्ला, मोतीचूरचे लड्डू आहे आणि गुलाबजाम आहे. आणि हे चमचम पण आहे वाटतं इथे. हे बघा, पण आम्ही प्लेन गुलाबजाम घेतलेले आहे कारण की आम्हाला तेच आवडतं. याच्यामध्ये ती क्रीम आवडतं म्हणून एवढं नाही आवडत. हे गुलाबजामुन आहे, प्युअर घीचे आहे. हे पण ट्राय केले होते, पण त्याच्यापेक्षा ना हे जे भाई भाई ब्रँड आहे ना तर त्याचे गुलाबजामुन खूप टेस्टी आहे. अशा असतात अवेलेबल आपल्या इथं तर खूप साऱ्या व्हरायटीज असतात, पण जेव्हा आउट ऑफ कंट्री आपण येतो ना आणि तेव्हा आहे ना असे हे जे मिठाई वगैरे बघतो ना तसं सिम्पल ह्याच्यामध्ये असतात. पिस्ता बर्फी पण आहे, बदाम बर्फी, खोया बर्फी, केसर पेढा, मिल्क केक आहे इथं. आणि इथे काय आहे काजू कतली.
जस्ट आलो घरी आणि हे बघ, दोन पॅकेट घेऊन आलेले आहे मी गुलाबजामचे. आता आम्ही गुलाबजाम खातो आणि हा आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.